नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लपंडाव आणि नशीबवान या दोन नव्या मालिका सुरू होणार आहे. अलीकडेच आई आणि बाबा रिटायर होत आहे आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकांच्या जागी या दोन नव्या मालिका सुरू होणार आहेत. लपंडाव मालिकेमध्ये अभिनेता चैतन वडनेरे कान्हा हा मुख्य भूमिकेत दिसणार असून अभिनेत्री कृतिका देव सखी ही भूमिका साकारताना दिसेल. या मालिकेत अभिनेत्री रुपाली भोसलेने सरकार हे खलनायिकेचे पात्र साकारले आहे. या मालिकेतील इतर पात्रांची नावेही आता समोर आली आहे. बालकलाकार इरा परवडे या नव्या मालिकेत दिसणार आहे. तिने प्रेमाची गोष्टमध्ये सागर मुक्ताची मुलगी सई हे पात्र साकारले होते. नव्या मालिकेत ती सखीची चुलत बहीण असणाऱ्या कुल्फीच्या भूमिकेत झळकणार आहे. याशिवाय प्रेमाची गोष्टमध्ये हर्षवर्धन हे पात्र साकारणारा अभिनेता अनिरुद्ध हरीप आता गौतमच्या भूमिकेत दिसेल. अनिरुद्धने सागर मुक्ताच्या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारली होती. या मालिकेत मात्र सकारात्मक भूमिकेत आहे. सखीच्या काकाची भूमिका तो साकारताना दिसेल. या पात्रांची ओळख करणाऱ्या पोस्ट वाहिनीकडून शेअर करण्यात आल्या आहे. याशिवाय या शोमध्ये सायली सांबरे, श्रेया कुलकर्णी, यशोधन गडकरी हे कलाकारही झळकणार आहेत. यांच्यापैकी कोणी सरकारच्या मर्जीतील पात्र साकारणार आहे तर कोणी सखीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या पात्राची भूमिका साकारणार आहे. पंधरा सप्टेंबर रोजी मालिका सुरू झाल्यानंतर त्यांच्या भूमिकांविषयी सविस्तर माहिती समोर येईल. तर मित्रांनो, तुम्ही लपंडाव ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.